की राया मला पहिल्या दिवसापासूनच आवडत होता, पण मी अशा कुठल्या तरी एका वेड्यावाकड्या परिस्थितीत अडकलो होतो जिथे मला रायाची परीक्षा घेणं भाग होतं. आणि हे सगळेच लोक त्यांच्या त्यांच्या परीने खूप मोठे आहेत, खूप पॉप्युलर आहेत. आम्हालाही त्यांचा तितकाच आदर आहे आणि त्यांच्या कामाविषयी प्रचंड प्रेम आहे.
आणि माझ्या आयुष्यातला म्हणजे विशाल निकम या ॲक्टरच्या आयुष्यातला हा पहिला पाचशेचा टप्पा पार केलेली मालिका आहे.
वा वा वा.
तर माझ्या Yes, तर मला खूप प्राऊड फील होते.
And many more to come.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या सेटवर राया आणि मंजिरी यांच्याच मेहंदी आहे आणि त्यानिमित्ताने कुटुंबातले मोठे सदस्य माझ्यासोबत आहे, बरोबर?
एकदम एकदम एकदम.
दादा, असं दादाचा मला आधी खूप राग यायचा, पण आता नाही.
<laughs>
दादालाही तुझा आधी खूप राग यायचा, माझ्यामुळे त्याने तुला समजून घेतलंय.
हो. पण आम्हाला त्या पोरीमुळे राग यायचा, तेव्हा ती बॅट क्रिकेट खेळते
कमाल कमाल कमाल. <laughs>
ते बघ तिकडे.
निक्की.
पण आता दादालाच विचारणार आहे की जे लग्न आता आहे आणि त्या लग्नात आता जे सगळं काही चाललंय, भावाला किती आनंद होतोय की फायनली आता हे सगळं जमून आलंय आणि आता होतंय.
अरे प्रचंड आनंद होतोय, कारण आता जसं राया म्हणला ना तसं ते त्याचं परसेप्शन होतं. हे मी परत एकदा क्लिअर करतोय, कारण जेव्हा सीन्स झाले तेव्हा आम्ही हे ओपनली ऍडमिट केलेलं आहे, कन्फेस केलेलं आहे की राया मला पहिल्या दिवसापासूनच आवडत होता, पण मी अशा कुठल्या तरी एका वेड्यावाकड्या परिस्थितीत अडकलो होतो जिथे मला रायाची परीक्षा घेणं भाग होतं आणि म्हणून मी थोडासा त्याच्याशी असा वागलो. त्याचबरोबरीने तो खरंच माझ्या बहिणीला सुखात ठेवेल का ह्याची एकदा खात्री पटवून घ्यायची होती, खुंटा बळकट करून घ्यायचं होतं, म्हणून हे सगळं झालं. पण तो मला पहिल्या दिवसापासून माझ्या बहिणीसाठी अत्यंत योग्य स्थळ वाटत होता.
वा, मंजिरीला विचारायचंय, जेव्हा ह्यांचे फायटिंग सिक्वेन्स असायचे तेव्हा मंजिरीला का वाटायचं आणि कशा पद्धतीने ते असं असतं ना की अरे म्हणजे एक कॅरेक्टर म्हणून भावाचे आणि म्हणजे प्रेमाचे, म्हणजे प्रेम करणाऱ्यावर आपण त्याचे फायटिंग सिक्वेन्स होतात, काय वाटायचं तेव्हा मंजिरीला?
<chuckles>
मंजिरीपेक्षा मी सांगेन पूजाला तर खूप मज्जा यायची, मला गंमतच वाटायची.
<laughs>
इतकं छान या दोघांची भांडण असायची. आणि त्यात त्यांचा जो खूप इम्पॉर्टंट सिक्वेन्स होता तलवारबाजीचा, त्यामध्ये दोघांनी जी काही मेहनत आणि तयारी केली होती ती मी बघितली होती, कारण आम्ही मास्टर्समध्ये, चल मी बाजूला होते आणि असं, but it is not at all easy. दोघांनी ते खूप छान केलं होतं आणि ती बघायला खूप मज्जा आली होती. आणि राहिला प्रश्न आता मंजिरीचा, जो खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. अर्थात कुठेतरी तेव्हाच तिने एक्सेप्ट केलं होतं आयुष्यात तिच्या, ती पुढे तिचा भूतकाळ विसरून ती पुढे जाण्याचा प्रयत्न करत होती की हो बाबा माझं प्रेम आहे आणि मी एका मुलाचा विचार करू शकते. तितक्यात दादाने परत येणं आणि तिच्यासाठी दादा एकमेव व्यक्ती आहे तिच्या कुटुंबातला, बाकी तर ती नाही, तिच्यासाठी कोणीच नव्हतं. आणि मग त्यानेच नकार देणं आणि मग ती परत द्विधा मनस्थिती की अरे इकडे आड तिकडे विहीर, एकीकडे भाऊ आहे आणि एकीकडे प्रेम आहे, आता कोणाची साथ देऊ. त्यामध्ये तिचं ते एक आपलं पण जेन्युइन होतं ना, खूप कन्फ्युज्ड असतो आपण आणि मग चिडचिड व्हायला लागते. तर तिची ती पण चिडचिड व्हायची की अरे असं कसं माझ्या भावाला धक्का मारलास, आणि दादाकडे पण जाऊन की असं कसं तू त्याला बोलू शकतोस, माझं प्रेम आहे आणि मला विश्वास आहे की तो असं असं करेल. So it was so confusing for her, but it was very nice phase, कारण अशी फेज आयुष्यात प्रत्येकाच्या येतेच, मग ती करिअरच्या बाबतीत असू दे, प्रेमाच्या बाबतीत असू दे किंवा आणखी कशाच्या बाबतीत असू दे. सो ती गंमत होती आणि ती खूप छान होती आणि मग रायटर्सनी पण ती खूप छान पुढे नेली आणि मग त्याला एक वेगळं वळण दिलं गेलं की अरे दादाच्या मनात असं काही नव्हतं, वहिनी अडचणीत होती आणि इव्हेंच्युअली वहिनीला रायाने वाचवून दादाचं मन जिंकलं <laughs> आणि माझं पुन्हा एकदा जिंकलं.
वा.
<laughs>
रायाला विचारायचंय, राया असं असतं ना की भावाला आपण सांगतो की मुलीला तुझ्या बहिणीला आपण सुखरूप ठेवू. सो आता दादाला काय सांगायचंय की मंजिरीला कसं ठेवणार आहेस आणि तिचा सांभाळ कशा पद्धतीने करणार?
कानपीळ, कानपीळ,
<laughs> तो आपण टेलिकास्ट मध्ये पेरणारच आहोत.
लवकर कान पिळलेच पाहिजे.
<laughs>
कानपीळ आणि त्याला बोलू दे.
खरं तर कान पिळायची गरज नाही, कारण मी पहिल्या दिवसापासून दादाला हेच सांगत होतो की दादा माझं मिस फायरवरती खूप प्रेम आहे आणि मी तिच्यासाठी म्हणजे माझ्या जीवापेक्षा तिच्या जीवाची काळजी जास्त घेतो आणि ते I think दादालाही पटलं म्हणून त्याने मान्यता दिली आमच्या लग्नाला. तर आता मी दादाला हेच म्हणेन, दादा टेन्शन नको घेऊ, मिस फायर म्हणजे तो डायलॉग पण होता आपला, तू मिस फायरला
आजपर्यंत तळ हाताच्या फोडासारखं
फोडासारखा
फसं जपलंस,
जपलंस.
जपलंयस
तसंच मी पण मिस फायरला तर आताच्या फोडाप्रमाणे जपेन आणि तू तिला कशासारखं जपलंस,
आणि राणी नाही, तू तिला जपत आलास, पण मी माझ्या आयुष्यात तिला राणी म्हणून ठेवेन,
मी आता राणी म्हणून.
राणीसारखं, राणी म्हणून जपलं.
सारखं ठेवेन.
सो अशा पद्धतीने डायलॉग पण आता विसरलो मी. <laughs> तर हे असं आहे सगळं, म्हणजे मग मी मंजिरीच्या प्रेमात असं सगळं विसरत असतो.
<laughs>
पण मला हे विचारायचंय,
वा वा वा.
वा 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 वा.
जे तुमच्या दोघांचे सीन असतात, मला हेच विचारायचंय की हे ऑफस्क्रीन बॉन्ड हा खरं तर किती कमाल आहे, कारण हा माहिती आहे आम्हाला, हाही माहिती आहे, हा किती कमाल आहे ऑफस्क्रीन बॉन्ड.
<laughs>
मी बोलतो ना की शंतनू सरांबद्दल, शंतनू सरांचं काम मी आधीपासून खूप पाहिले आणि ज्यावेळी ते आले आणि महाराजांची भूमिका करून आले, त्यांची महाराजांची भूमिका प्रत्येकाच्या मनात अजूनही आहे. तर त्यामुळे ते येतानाच तो म्हणजे फक्त महाराजांची भूमिका केली म्हणून तर एक होतात रिस्पेक्ट आणि सगळ्या गोष्टी होतात की साक्षात ते आपलं आपणच सगळं एक होतं मनात. पण त्या व्यतिरिक्त एक माणूस म्हणून जेव्हा ओळख झाली त्यावेळी त्या मला म्हणायचं की तेवढाच एक मोठ्या भावासारखं त्यांनी, म्हणजे रोज आम्ही येतो, रोज त्याच पद्धतीने गुड मॉर्निंग असतं, तोच घट्ट हग असतो आणि छान म्हणजे त्यांच्याकडून खूप शिकायलाच मिळतं. आणि I feel lucky की असे चांगले आर्टिस्ट सगळे आपल्या शोमध्ये आहेत आणि खूप पॉझिटिव्ह वातावरण आहे आणि एक इन्स्पिरेशन आहेत खरं तर ते. कामाला किती आता एवढे वर्षांनी कामं केलेत तरीही प्रत्येक सीन वाईज, प्रत्येक वाक्य वाईज किती इम्पॉर्टन्स आहे त्या गोष्टीचं, त्यांचं ते डेडिकेशन ते दिसतं की यार चल रे येते रे, असं नाही. त्यांची रिहर्सल की अजून एकदा घेऊया का, ते स्वतःहून बोलत असतात. सो ज्या कामाने आपल्याला ओळख दिली त्या कामाला हलक्यात घेऊन चालणार नाही.
त्याला देवाप्रमाणेच पूजलं पाहिजे. सो अशा बऱ्याच गोष्टी शिकत असतो. सो दादा thank you, तुम्ही आलात आणि शंतनू दादा, खऱ्या शंतनू दादाला म्हणतोय. सो छान वाटतं आणि असंच आम्ही भरपूर अजून बाकी कामही करू.
पण ह्याच्यात मला ऍड करावं असं वाटतंय की टाळी नेहमी दोन्ही हाताने वाजते. जेव्हा राया इतकं आमचं कौतुक करतो आहे किंवा ही सगळीच टीम, संपूर्ण टीम फार गोड आहे, हे एका बाजूनी नसतं, समोरची बाजू पण तितकीच चांगली आणि तितकीच सक्षम असावी लागते, ही तर आहेच आहे. So each and every one in this team is really very nice, so blessed to be a part of it. आणि हे सगळेच लोक त्यांच्या त्यांच्या परीने खूप मोठे आहेत, खूप पॉप्युलर आहेत, आम्हालाही त्यांचा तितकाच आदर आहे आणि त्यांच्या कामाविषयी प्रचंड प्रेम आहे.
येस
त्यामुळे ह्यांच्याबरोबर लाईक माइंडेड पीपल बरोबर काम करायला खूप मजा येते असं म्हणतो ना, त्याचा यथोच्च अनुभव मी इकडे घेतोय.
येस, पण मंजिरीला दादाला thank you म्हणायचं असेल आता इंटरव्ह्यू मधनं, तर ते thank you काय असेल मंजिरी म्हणून?
बापरे, मंजिरी म्हणून
आपण एक सांगूया का, मंजिरी खूप कमाल ऍक्टर आहे, राया पण तसा कमालच ऍक्टर आहे, त्यामुळे मी तिचं काम सोपं करतो, ती डोळ्यातनं मला thank you म्हणेल तेवढंच फक्त.
<laughs> नाही, पण मी शब्दांमधूनही खूप छान म्हणजे प्रयत्न नक्कीच करू शकते.
Yes, but God bless her. <laughs>
सगळ्यात आधी तर दादा thank you की मंजिरीसाठी तू फक्त भाऊ म्हणूनच नाही पण तिचा मित्र म्हणून, आई वडिलांची जागा घेऊन तू लहानाचं मोठं तिला केलंस, तिच्यावर सगळे संस्कार केले आणि त्यानंतर जे काही तिच्या आयुष्यात भूतकाळात जे काही घडलं त्यानंतरही तू तिच्या सोबत होतास, तिची जबाबदारी सोडली नाहीस आणि मग जेव्हा पुन्हा परत आलास तेव्हाही तू तिला खरं तर खूप छान समजूनच घेतलं, समजावल्या आहेत गोष्टी. आता तुझे हात दगडाखाली होतेच, पण तरीही त्यानंतर जेव्हा सगळा तो प्रसंग टळला त्यानंतर इतक्या चांगल्या मनाने तू तिला तिच्या आयुष्यातल्या प्रेमासोबत म्हणजेच रायासोबत पुढचं आयुष्य घालवण्यासाठीची परवानगी दिली. परवानगी नाही म्हणता येणार पण ते आशीर्वाद दिले आणि कुठेतरी ते सगळं छान आज पार पडतं. So thank you.
Yes, आता एक शेवटचाच प्रश्न की दादा असल्यावर दादाने तर आशीर्वाद दिलेच पाहिजे, कारण नवीन नात्याची एक सुरुवात आम्ही बघणार आहोत.
<laughs>
सो यांच्यासाठी आशीर्वाद काय असेल आणि सल्ला काय असेल?
अरे आता ह्या पुढचं तुमचं एकत्रित आयुष्य अत्यंत सुखाचं आणि आनंदाचं, सुखसमृद्धीचं जावो हीच आहे.
ते या मालिकेत नाही शक्य. आपल्या मालिकेचा ड्रामा तुम्हाला माहिती आहे.
<laughs> नाही आहे बघ, तरी सुद्धा आपल्याला काय आहे ना, आपण नेहमी पॉझिटिव्ह थिंग्स
ती वेळ येणार.
ती वेळ
मी तर खूप
करायची.
येणार.
पॉझिटिव्ह.
<laughs> ऍब्सोल्युटली.
हो, नाही, ती वेळ नक्की येणार, पण इथून तिथच्या मध्ये जे
<laughs> हा
1.5 वर्ष गेलं
काही आहे
बर, मग <laughs>
आतापर्यंत, 500 एपिसोड झाले.
उद्या 500.
मग मग बघ आता मी त्यातल्या त्यात न्यू एंट्री आहे, यांना दोघांना पहिल्या दिवसापासून असल्यामुळे मालिकेचे सगळे डिटेल्स माहिती आहेत.
येस.
तर मग आता मी याचं थोडंसं एक करेक्शन करतो त्याच्यात, की ह्याच्यात पण पुढच्या प्रवासात जी जी काही संकटं येतील त्याला सामोरं जाण्यासाठी प्रचंड बळ तुम्हाला देव देवो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
खरं तर 500 एपिसोड झाले आणि दोघांनाही विचारायचं तर आत्ता खरं तर कसं वाटतंय जेव्हा आपली मालिका 500
<laughs>
अरे अरे अरे, तू बोल आधी.
एपिसोडला येते?
भारी वाटतंय, कारण गोष्टी जुळून याव्या लागतात त्यावेळी गोष्टी घडतात असं मला वाटतं. 500 भागांचा टप्पा पार करणं हे खायचं काम नाही. आम्ही आतापर्यंत शोज केले, मग वेगळी बरीच कारणं असतात, टेक्निकल रिझन असतात, काही बऱ्याच गोष्टी असतात. तर तिथपर्यंत पोहोचणं, त्या जागी जवळजवळ चॅनल असेल, प्रोडक्शन असेल, आपली इकडे 100-200 लोकांची टीम असेल, ॲक्टर असेल, सगळ्यांची मेहनत असते. आणि माझ्या आयुष्यातला म्हणजे विशाल निकम या ॲक्टरच्या आयुष्यातला हा पहिला 500चा टप्पा पार केलेली मालिका आहे.
वा वा वा.
तर माझ्या Yes, तर मला खूप प्राऊड फील होते.
And many more to come.
आणि लोक आता वैयक्तिक म्हणजे आपले येड लागले प्रेमाच्या मालिकेला सगळ्या कॅरेक्टर्सवरती प्रेम मिळतेच. आणि मला आता after Bigg Boss वरून मला खूप ओळखलं जायचं, अजूनही त्या गोष्टी असतात, ते प्रेम आहेच म्हण, पण आता राया म्हणून लोक हाक मारतात, तर मला ती खुश आहे. 500 भागात मला एवढं समजलं की म्हणजे मी राईट ट्रॅकवरती आहे आणि आमचे सगळे कलाकार, आमचे आर्टिस्ट, आम्ही राईट ट्रॅकवरती काम सगळं व्यवस्थित करतोय, म्हणून लोकांनी 500व्या भागापर्यंत 10 वाजताच्या स्लॉटला आपण एक नंबरला कायम रूल करतोय आणि चांगलं प्रेम मिळतंय.
वा वा.
सो हॅपी. आणि पांडुरंगाचा आशीर्वाद आहेच, त्यावरूनच आपला शो आहे पंढरपुराच्या याच्यावरून. तर असाच पांडुरंगाचा आणि माझे प्रेक्षक मायबाप यांचा आशीर्वाद आमच्यावरती राहू दे आणि 500चे अजून 500 अजून 500 असे पुढे एपिसोड्स होत राहू.
होत जा.
येस, म्हणजे नक्कीच तथास्तु.
तथास्तु.
मम.
आणि नक्कीच मला असं वाटतं आता नेक्स्ट टाइम येऊ तेव्हा हजारावा एपिसोडचा पण असणार आहे.
नाही, तुम्ही मध्ये पण या, तुम्ही 600ला पण या, 700ला
<laughs>
<laughs>
पण या, 800ला पण या, अजून 2 वेळा आम्ही लग्न करतो तेव्हा पण या.
Right.
<chuckles>
येस, नक्कीच.
त्यावेळी परत आता परत लग्न करून तुम्हाला कसं वाटतं?
<laughs>
Thank you so much. Thank you, thank you.
Thank you, thank you.
Thank you, thank you, thank you so much.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.